जयसिंगपुरात सेंटरिंग कामगाराचा तिसऱ्या मजल्यावर शॉक लागून दुर्दैवी मृत्यू. बांधकामासाठी सळई नेताना विद्युत तारांना सळईचा स्पर्श झाल्याने सूरज राऊत ठार तर एक जण जखमी. येथील गल्ली नंबर 8 बाळूमामा चौक राजीव गांधीनगर येथे घराच्या तिसऱ्या मजल्याचं बांधकाम सुरू असताना शेजारून गेलेल्या MSEBच्या इलेक्ट्रिक तारांना बांधकामाच्या सळईचा स्पर्श झाल्याने विजेच्या धक्क्यात सेंटरिंग कामगाराचा मृत्यू झालाय. सूरज सत्यप्रताप राऊत वय वर्ष 35 राहणार गल्ली नंबर 6 मूळ राज्य कर्नाटक याचा जागीच मृत्यू झालाय, तर एका कामगार उडून बाजूला पडल्याने जखमी झालेला आहे. ही घटना मंगळवारी सायंकाळी 6च्या सुमारास घडलेली आहे. येथील बाळूमामा चौकात कोळेकर यांच्या घराच्या तिसऱ्या मजल्याचं काम सुरू आहे. या ठिकाणी सेंटरिंग कामगार तिसऱ्या मजल्यावर बांधकामासाठी लागणारी सळई वरती घेऊन जात असताना शेजारून गेलेल्या इलेक्ट्रिक वायरींना लोखंडी सळींचा स्पर्श झाला आणि त्यामुळे दोन कामगारांना जोराचा विजेचा करंट लागला. या सूरज राऊत हा जागीच ठार झाला, तर एक कामगार बाजूला पडल्यामुळे जखमी झाला. घटना समजताच परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली. घटनास्थळी जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक दीपक कदम यांनी भेट देऊन पंचनामा केला, तर विद्युत विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ही घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा केला आहे. राऊत ते परराज्यातील असून जयसिंगपूर येथील गल्ली नंबर 6 मध्ये भाड्याने राहत होते. पत्नी, 2 मुलं असा त्यांचा परिवार आहे आणि या घटनेनं परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते आहे. पोलिसांचा पंचनाम्यानंतर उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.